Welcome to Nilam Paithani. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय कॉर्ड सेटचं नवीन कलेक्शन, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न्स आणि कलर्स अवेलेबल असतील. त्याच्यामध्ये हा एक पॅटर्न जो मी वेअर केला आहे, त्याच्यामधलाच हा एक दुसरा कलर आहे. हा पर्पल कलर आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला हा एक फ्लॉवर प्रिंटमध्ये बघायला मिळतो. त्याच्यामध्ये तीन कलर आहेत. हा एक कलर आहे, हा दुसरा येलो कलर आहे आणि हा तिसरा पिंक कलरमध्ये अवेलेबल आहे. त्याचबरोबर प्लेनमध्ये पण अवेलेबल आहे. तो पिस्ता कलरमध्ये आहे. हा एक पिस्ता कलर आणि हा एक येलो कलरमध्ये अवेलेबल आहे. आणि त्याचबरोबर आमच्याकडे शॉर्टमध्ये पण कॉर्डसेट अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये दोन डिफरन्स कलर आहे, एक हा आणि एक हा पिंकिश टोनमध्ये. या कॉर्डसेट्समध्ये तुम्हाला S पासून तर 5XL पर्यंत साईज अवेलेबल आहेत. जर तुम्हाला यापैकी कुठलाही कॉर्डसेट आवडला असेल तर आमच्या शॉपला नक्की व्हिजिट करा आणि जर तुम्हाला ऑनलाईन बुक करायचं असेल तर आम्हाला DM करा. धन्यवाद.